नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. आज तुमच्यासाठी एक नवीन भरतीची जाहिरात घेऊन आलेलो आहे. कोणत्या भरतीची जाहिरात आहे ते तुम्हाला स्क्रीनवर बघून, थंबनेल आणि टायटल बघून समजलंच असेल. तर हीच जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. भरपूर जण बी एम सीच्या क्लार्कच्या जाहिरातीची वाट बघत होते. फायनली ती जाहिरात आता आलेली आहे. त्या जाहिरातीची डिटेल माहिती आपण बघणार आहोत. पण डिटेल बघताना ज्या मेन मेन गोष्टी त्याच बघणार आहोत, बाकीची माहिती आपण बघणार नाही, कारण जर बघायला गेलं तर पूर्ण व्हिडिओ मोठा होऊन जाईल. त्यामुळे आपण जी मेन मेन माहिती तीच बघणार आहोत. पण व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी मी इतर भरतीच्या जाहिरातीचे व्हिडिओ पण बनवत असतो, ते पण तुम्ही नक्की बघा. तुमचं जर कुठे सिलेक्शन झालं नसेल तर तिथे नक्की होऊ शकतं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे भरतीच्या ज्या काही एक्झाम होता त्या एक्झामसाठी जे related I M P topic आहे त्यांच्यावर आम्ही व्हिडिओ बनवत असतो, ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तुम्ही ज्या पण भरतीची एक्झाम देत असाल त्या एक्झामसाठी तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच फायदेशीर ठरतील. तर आपण आता पुढे मेन टॉपिककडे वळूया. इथे बघा तुम्हाला बी एम सीची जाहिरात दिसत असेल. इथे बघा तुम्हाला पद दिसत असेल, पद कोणतं आहे? लिपिक. पण आता या पदाचं पूर्वीचं नाव होतं लिपिक, तर आता त्याच पदाचं नाव दुरुस्त होऊन काय झालंय? कार्यकारी सहाय्यक. इथे बघा तुम्हाला हे नाव दिसत असेल. तर आता टोटल किती पदं भरले जाणार आहे? इथे बघा अठराशे म्हणजेच अठराशे शेहेचाळीस पदं इथे भरले जाणार आहे. तर इथे बघा ही पूर्ण जाहिरात तुम्हाला दिसत असेल. तुम्ही ही जाहिरात अप्लाय करण्यापूर्वी नक्की वाचून घ्या. आपण तर इथे बघणारच आहोत, पण तुम्ही ही नक्की वाचून घ्या. या जाहिरातीची पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि अप्लाय लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता इथे बघा, इथे तुम्हाला हे पदाचं नाव दिलेलं आहे. आपण बघितलंच कार्यकारी सहाय्यक या पदाची भरती आहे. त्याचं आधीचं नाव काय होतं? लिपिक इथे दिलेलं आहे. त्यानंतर तुमचं जे वेतन आहे ते किती असणार आहे? पंचवीस हजार पाचशे रुपयापासून तर एक्क्याऐंशी हजार शंभर रुपयापर्यंत तुम्हाला इथे वेतन भेटणार आहे या पदावर. आणि टोटल किती पद आहे? अठराशे शेहेचाळीस हे आपण वरती बघितलेत. इथे खाली आलं तुम्हाला हे जे पद आहे हे डिवाइड करून दिलेले आहे कॅटेगरीनुसार. इथे बघा तुम्हाला अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यानुसार कॅटेगरीनुसार तुम्हाला पूर्ण पद डिवाइड करून दिलेले आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर कॅटेगरीनुसारच पण आरक्षणानुसार तुम्हाला इथे पूर्ण तपशील दिलेला आहे. म्हणजेच कसं इथे अनुसूचित जातीमध्ये सर्वसाधारण किती पद आहे, महिलांसाठी किती आहे, माजी सैनिकांसाठी किती आहे, त्यानंतर प्रकल्पग्रस्तांसाठी किती आहे, भूकंपग्रस्तांसाठी किती आहे, खेळाडूंसाठी किती आहे, त्यानंतर जे अंशकालीन पदवीधर आहे त्यांच्यासाठी किती, अशा प्रकारे हे पूर्ण तुम्हाला पदांचा तपशील दिला आहे. तुम्ही ज्या पण कॅटेगरीत येत असाल तुम्ही तुमच्या कॅटेगरीचं डिवायडेशन नक्की बघून घ्या एकदा अप्लाय करण्यापूर्वी. तुम्ही ज्या पण आरक्षणात बसत असाल, ज्या पण कॅटेगरीत बसत असाल त्यानुसार तुम्ही हे डिवायडेशन बघून घ्या. तर आता आपण पुढे जाऊया. पुढे गेल्यावर इथे बघा जे दिव्यांगांची पदं आहेत, दिव्यांगांमध्ये पण आता प्रकार असतात, त्याच्यानुसार इथे हे पदांचं डिवायडेशन करून दिलंय. टोटल किती पदं आहेत? चौऱ्याहत्तर पदं आहेत त्यांना इथे त्याचं डिवायडेशन करून दिलेलं आहे. आता इथे खाली आल्यावर तुम्हाला काही सूचना दिल्या आहे, म्हणजे टिप दिल्या आहे, त्या तुम्ही वाचून घ्या. तर त्यानंतर इथे खाली आल्यावर बघा इथे सामाजिक व समांतर आरक्षण, आता जे महिलांचं आरक्षण आहे त्याचे काय नियम असतात ते इथे त्यांनी दिलेलं आहे. माजी सैनिकांचे काय नियम असतात, त्यांचे प्रमाणपत्र कुठून भेटतील, तुम्ही जर कागदपत्र पडताळणीला गेलात तर तुम्हाला कोणतं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे, ही सर्व माहिती याच्यात दिलेली. प्रकल्पग्रस्तांसाठी कोणतं प्रमाणपत्र लागणार आहे, ते कुठे भेटेल, त्याविषयी सर्व माहिती इथे दिलेली आहे. त्यानंतर इथे बघा भूकंपग्रस्तांसाठी दिलेली आहे, खेळाडूंसाठी दिलेली आहे, त्यानंतर इथे बघा अंशकालीन पदवीधर त्याची माहिती इथे दिलेली, ही तुम्ही एकदा अप्लाय करण्यापूर्वी वाचून घ्या, तुम्ही जे आपण आरक्षणात मोडत असेल तिथून. त्यानंतर इथे बघा अनाथांकरता ही माहिती दिलेली, जे अनाथ आरक्षणातून अप्लाय करणार त्यांनी हे एकदा नक्की वाचून घ्या. त्यानंतर इथे बघा दिव्यांगांसाठी ही माहिती दिली, जे दिव्यांग आरक्षणात मोडत असतील त्यांनी ही माहिती नक्की वाचून घ्या. त्यानंतर इथे बघा ई डब्ल्यू एससाठी माहिती दिलेली, ती पण त्यांनी एकदा वाचून घ्यायची. खाली आल्यावर इथे बघा इथे तुम्हाला अर्हता दिसेल, अर्हता म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन. आता इथे तुम्हाला एस एस सीचं प्रमाणपत्र लागणार आहे, त्यानंतर बारावीचं पण प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर ज्यांच्या कॉलेजमध्ये सत्र पद्धत होती त्यांना इथे किमान पंचेचाळीस टक्के गुण लागणार आहे. ज्यांच्याकडे ग्रेडिंग सिस्टीम होती त्यांचा इथे नियम दिलेला आहे. त्यानंतर ज्यांच्या विद्यापीठात सी जी पी ए होता त्याची माहिती इथे त्यांनी दिलेली. तुम्ही अशी ही माहिती एकदा वाचून घ्या अप्लाय करण्यापूर्वी. मोस्ट ऑफ जे विद्यापीठाचं सर्टिफिकेट येतं म्हणजे पास नापास येतं त्यावर पर्सेंटेजच येतात, पण बाकीचे काही असे विद्यापीठ आहे जे ग्रेड देतात, सी जी पी ए देतात, त्यांच्यासाठी इथे नियम दिले, त्यांनी ते वाचून घ्या. त्यानंतर इथे बघा तुम्हाला दहावीला मराठी आणि इंग्रजी विषय कंपल्सरी हवा, तो तर प्रत्येकाला असतोच. त्यानंतर इथे तुमच्याकडे टायपिंगचे सर्टिफिकेट पाहिजे, इंग्रजी आणि मराठीचं तीस तीसचं लागणार आहे, चाळीस वगैरे असं काही नाही, तीसचं जरी असेल तरी चालेल. एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणारच आहे. त्यानंतर जर कोणाकडे एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांची जर जॉईनिंग झाली तर जॉईनिंगनंतर दोन वर्षाच्या आत त्यांना ते सर्टिफिकेट सादर करायचं आहे. इथे अशी त्यांनी टीप दिलेली त्या संदर्भात, इथे तुम्ही ते वाचून घ्या. त्यानंतर इथे बघा इथे खाली काही नियम दिलेले, ते कोणाला दिलेले, जे आरक्षणात मोडतात त्यांना हे नियम दिलेले. आता इथे त्यांनी ते वाचून घ्यायचं. इथे बघा परिपत्रकाचा क्रमांक वगैरे सगळं दिलंय आणि इथे नियम दिलेले. त्यानंतर इथे याच्यात काय दिलेलं आहे, आता हे नियम कशाचे दिले, आता जे माजी सैनिकमध्ये मोडतात, जे दिव्यांगमध्ये मोडतात, जे पदवीधर अंशकालीनमध्ये मोडतात त्यांना सूट देण्यात आलेली. कशात सूट देण्यात आलेली, आता जे नॉर्मल कॅन्डिडेट आहे त्यांना टायपिंग सर्टिफिकेट कंपल्सरी केलेले आहे, पण जे माजी सैनिक किंवा जे पदवीधर अंशकालीन किंवा जे दिव्यांगांमध्ये मोडता त्यांना एक सूट देण्यात आली. ती सूट अशी आहे, जर तुमची नियुक्ती झाली तर तुम्ही नियुक्तीच्या दोन वर्षाच्या आत टायपिंग सर्टिफिकेट द्यायचं आहे. हे फक्त जे आरक्षणात मोडतात त्यांच्यासाठीच असणार आहे. बाकीचे जे कोणत्याही कॅटेगरीतून येतात, जे जनरलमधून अप्लाय करताय त्यांच्यासाठी हे नाही आहे. इथे सगळे नियम दिलेले असे, हे बघा इथे जवळजवळ पाचपर्यंत इथे हे नियम दिलेले, तुम्ही हे एकदा वाचून घ्या ज्या पण आरक्षणात तुम्ही मोडताय. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी देखील सूट देण्यात आलेली आहे. बाकीचे जे ओपनमध्ये येतात किंवा जे कॅटेगरीत येतात पण जे जनरल उमेदवार कॅटेगरीतले त्यांना हे नसणार आहे लागू. हे फक्त जे आरक्षणात येतात त्यांनाच लागू असणार आहे. आरक्षण कोणतं झालं मग ते जे खेळाडूंचं झालं, जे माजी सैनिकांचं, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग यांच्यासाठी हे असणार आहे फक्त.
आता इथे बघा पुढे वयोमर्यादा दिलेली आहे, वयोमर्यादा आपण बघणार आहोत. इथे बघा जे अराखीव उमेदवार आहे म्हणजे जे ओपन कॅटेगरीचे उमेदवार आहे त्यांचं मिनिमम वय अठरा पाहिजे आणि मॅक्झिमम अडतीस, आणि जे मागासवर्गीय आहे त्यांचं मिनिमम वय अठरा पाहिजे आणि मॅक्झिमम त्रेचाळीस. आता इथे त्यांचा प्रवर्ग दिलेला आहे, कॅटेगरी दिलेला आहे आणि आवश्यक वयोमर्यादा काय असणार आहे ते त्यांनी इथं दिलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही ज्या पण कॅटेगरीत मोडता तुम्ही एकदा ही वयोमर्यादा बघून घ्या. त्यानंतर इथे खाली आल्यावर पूर्ण दिसेल. हे बघा इथे तुम्हाला प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांना काय सूट दिलेली वयात ते पण इथे दिसेल, खेळाडूंचं दिसेल. अशा प्रकारे तुम्ही एकदा हे बघून घ्या. त्यानंतर आता इथे बघा निवडीचे निकष. आता जे इथे अप्लाय करणार आहे त्यांची निवडीचे जे निकष आहे, निवड कशी केली जाईल त्या संदर्भात इथे माहिती दिलेली आहे. आता तुमची परीक्षा होणार आहे, परीक्षेला कोणते कोणते सब्जेक्ट असणार आहे ते इथे दिलेले आहे. कोणते कोणते विषय असणार आहे, मराठी भाषा व व्याकरण, इंग्रजी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान असणार आहे आणि बौद्धिक चाचणी म्हणजे तुमचं रिजनिंग असणार आहे. प्रत्येकाचे पंचवीस पंचवीस प्रश्न असणार आहे. इथे बघा तुम्हाला दिलेले आहे टोटल असे शंभर प्रश्न असतील, पंचवीस प्रश्नांना पन्नास गुण असे टोटल जवळजवळ तुमचा दोनशे मार्काचा हा पेपर असेल. बाकी सगळे पेपर मराठी इंग्रजीत असतील, फक्त जो इंग्रजीचा पेपर आहे तोच इंग्रजीमध्ये असणार आहे. आणि तुमचा टोटल कालावधी किती असणार आहे, टायमिंग काय असणार आहे पूर्ण पेपराचा, शंभर मिनिटे. त्यामुळे तुम्हाला शंभर मिनिटामध्ये हा पूर्ण पेपर सोडवायचा आहे. तुम्हाला तुमची प्रॅक्टिस वाढवावी लागणार आहे. शंभर प्रश्न आहे, एका प्रश्नाला तुम्हाला एक मिनिटं इथे दिलेलं आहे त्यांनी, त्यामुळे नीट प्रॅक्टिस करा. त्यानंतर आता तुम्हाला अभ्यासाला सोपं जावं म्हणून इथे बघा काही टिप दिल्या आहे. आता तुमचा जो सामान्य ज्ञानचा पेपर असणार आहे त्यात कोणत्या टॉपिकवर जास्त प्रश्न विचारले जातील, तर हे बघा जे बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित आहे, जे सामान्य ज्ञान त्याच्या संबंधित आहे त्यावरच प्रश्न असतील आणि अजून त्यात काय चालू घडामोडींशी निगडीत प्रश्न असतील. सामान्य ज्ञानमध्ये याच्यावर तुम्ही भर द्या. त्यानंतर जे बौद्धिक चाचणी म्हणजे जे रिजनिंग आहे ते कोणत्या बेसवर असेल की तुमची जी शिष्यवृत्तीची परीक्षा होती त्याच्या बेसवरचं हे असणार आहे. त्यानंतर इथे बघा मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही, म्हणजे तुमची इंटरव्ह्यू कोणती इथे होणार नाही आहे. इंग्रजी भाषा व व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतूनच घेण्यात येईल असं त्यांनी इथे दिलेलं आहे. हे जे तिसरं पॉईंट आहे याच्यात एकदम महत्त्वाची माहिती दिली. काय माहिती दिली की सपोज जर आता तुमची पैसे सपो की सपोज जर आता तुमची परीक्षा झाली, तुमचा जो निकाल आहे तो आला, जर त्यातल्या जर पाच विद्यार्थ्यांना समान गुण असतील, आपण जर सपोज बघायला गेलं तर पाच जणांना एकशे वीस एकशे वीस एकशे वीस एकशे वीस असे जर मार्क असतील तर त्या पाचपैकी कोणाला प्राधान्य दिलं जाईल ते इथे त्यांनी दिलेलं आहे. तर इथे त्यांनी नियम दिले, हे नियम विचारात घेऊन त्या पाच जणांपैकी प्राधान्य कोणाला दिलं जाईल ठरवण्यात येईल. तर आता इथे बघा एखादा जर पदवी परीक्षेत उत्तीर्ण झालाय म्हणजे डिग्री झालेली किंवा त्याचं ग्रॅज्युएशन झालंय, त्याच्याकडे ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट आहे आणि बाकीच्या चार जणांचं झालेलं नाही, ते फक्त बारावीपर्यंत पास झालेले, तर आता जो पदवीधर आहे त्याला प्राधान्य देण्यात येईल, किंवा मग जर सगळेच पदवीधर आहे पुढे काय करण्यात येईल, त्यांची पदवीची जी दिनांक आहे ती लक्षात घेण्यात येईल, त्या दिनांकावरून उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल. जर तेही नसेल झालं तर उमेदवारांचं जे वय आहे त्या वयानुसार त्यांना प्राधान्य दिलं जाईल. तर अशा प्रकारे हे नियम दिलेले, तुम्ही एकदा अप्लाय करताना हे नियम नक्की वाचा. तर आता इथे बघा, इथे त्यांनी एक नियम दिलेला आहे. काय नियम दिला आहे, एकाच दिवशी एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये किंवा अनेक दिवसात एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये परीक्षा घ्यावी लागली तर परीक्षेचा प्रथम दिवस ते अंतिम दिवस तसेच सत्र एक ते अंतिम सत्र याबाबत सामान्यीकरण प्रक्रिया म्हणजे तुमचं नॉर्मलायझेशन करण्यात येईल. आता हे सोप्यात सोपं म्हणजे काय की तुमची जर परीक्षा जास्त सत्रांमध्ये झाली तर याचं नॉर्मलायझेशन होईल. आता साहजिकच आहे अठराशे पदांसाठी भरती होणार आहे आणि भरपूर जण या जाहिरातीची वाट बघत होते, त्यामुळे जास्तीत जास्त उमेदवार इथे अप्लाय करणार आहे, म्हणजे तुमची परीक्षा ही जास्त सत्रांमध्येच होईल. मग त्यासाठी नॉर्मलायझेशन हे तर लागूच असणार आहे, हे तुम्ही एकदा मनातच ठेवा. त्यानंतर इथे बघा, तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे त्याच्याविषयी इथे सूचना दिलेली आहे. ते आपण बघणारच आहोत की ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे. तुम्हाला जर यावर पाहिजे असेल की ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे त्याचा मी एक डिटेल व्हिडिओ बनवेल, त्यासाठी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही जो काही भरतीचा फॉर्म भरता त्याची प्रिंट तुम्ही नक्की काढून ठेवा, कारण ही जी प्रिंट आहे ही तुम्हाला कागदपत्र पडताळणीला लागत असते. तुम्ही जी काही परीक्षा शुल्क भरतात त्याची देखील प्रिंट काढून ठेवत जा, त्याची देखील तुम्हाला प्रिंट पुढे लागत असते. त्यामुळे ह्या दोन गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा फॉर्म भरताना. पुढे काय दिलंय त्यांनी वेळापत्रक दिलंय, वीस तारखेपासून तुमचं ऑनलाईन फॉर्म भरणं सुरू होणार आहे. तर तुम्ही तो अर्ज कधीपर्यंत भरू शकणार आहे ते इथे बघा नऊ तारखेपर्यंत भरू शकणार आहे. तर अशा प्रकारे या डेटच्या आतच तुम्हाला फॉर्म भरून टाकायचा आहे. खाली आल्यावर तुम्हाला इथे परीक्षा शुल्क दिले. आता जे ओपन ओबीसीचे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी हजार रुपये आणि जे बाकीचे मागास प्रवर्गातील उमेदवार आहे त्यांच्यासाठी नऊशे रुपये फी असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही ॲप्लिकेशन फी भरावा लागणार आहे. तर आता इथे खाली आलं तर इथे बघा दिव्यांग उमेदवारांसाठी सूचना, जे दिव्यांग उमेदवार आहे त्यांच्यासाठी इथे सूचना दिलेल्या आहे. एकदा त्यांनी अप्लाय करण्यापूर्वी ह्या नक्की बघून घ्या तुम्हाला काय काय सूचना दिलेल्या आहे. तर त्यानंतर इथे खाली आल्यावर बघा इथे तुम्हाला नॉर्मलायझेशनची मेथड दिलेली, कसं नॉर्मलायझेशन असणार आहे हे पण तुम्ही एकदा वाचून घ्या. तर इथे बघा सर्वसाधारण अटी, आता या अटींमध्ये तुम्हाला एकदम महत्त्वाची माहिती दिलेली, एकदा अप्लाय करण्यापूर्वी तुम्ही ही नक्की वाचून घ्या. यात सगळी तुमची डॉक्युमेंटची माहिती दिलेली आहे, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, जर एखादं डॉक्युमेंट नसेल तर त्यासाठी काय करायचं, ही सगळी माहिती तुम्हाला इथे दिलेली, एकदा तुम्ही हे नक्की वाचून घ्या. हे बघा इथे उमेदवाराने अर्जासोबत खाली नमूद केलेली शैक्षणिक व्यावसायिक प्रमाणपत्रे व इतर कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. तसेच सदर प्रमाणपत्रे व कागदपत्रांच्या मूळ प्रती तसेच त्यांच्या साक्षांकित प्रती नियुक्तीपूर्वी तपासणीकरता सादर करणे आवश्यक आहे. हे बघा मी मगाशी बोलल्याप्रमाणे इथे तुम्हाला पूर्ण हे डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. लिस्ट म्हणजे तुम्हाला कोणतं डॉक्युमेंट लागणार आहे, त्याच्यासाठी पर्याय काय असणार आहे, जर ते नसेल तर हे सगळी माहिती इथे दिलेली आहे, हे तुम्ही नक्की वाचून घ्या. उमेदवाराने शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला, तुमचं डोमेसाईल, अर्हतेचे जे कागदपत्र आहे म्हणजे तुमचे जे एज्युकेशन क्वालिफिकेशनचे जे कागदपत्र आहे, पास नापास सर्टिफिकेट ते सगळं तुम्हाला इथे जोडायचं आहे. त्यानंतर मराठी इंग्रजीचं ज्ञान आहे त्याचं सर्टिफिकेट लागणार आहे. प्लस टंकलेखन म्हणजे तुमची जी टायपिंग टेस्ट झालेली त्याचे प्रमाणपत्र, संगणकाचं ज्ञान असल्याचं प्रमाणपत्र म्हणजेच एम एस सी I टीचं, अशा प्रकारे हे सगळं डॉक्युमेंट दिलं आहे. विवाहित महिलांसाठी कोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते इथे त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर इथे बघा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील म्हणजेच ई डब्ल्यू एसवाल्यांसाठी इथे दिलेली सूचना, ती पण तुम्ही एकदा वाचून घ्या. अशा प्रकारे हे सगळे डॉक्युमेंट्स इथे दिलेले आहे. अनुसूचित जाती जमातीसाठी काय काय लागणार आहे हे एकदा तुम्ही वाचून घ्या, तुम्हाला अपलोड काय काय डॉक्युमेंट करायचे ते. तर अशा प्रकारे आज आपण ही बी एम सीची जाहिरात बघितली, आपण सगळी डिटेल जाहिरात बघितली. डिटेलमध्ये पण आपण काय काय बघितलं, जे मेन मेन माहिती तीच बघितली, बाकीची जी डिटेल माहिती कागदपत्रांविषयी ती तुम्ही एकदा स्वतः वाचून घ्या. मी ही पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथून तुम्ही हे डाउनलोड करून एकदा वाचून घ्या. आपण जर ही डिटेलमध्ये बघितली असती तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे आपण शॉर्ट माहिती बघितली. जर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा, काय चुका करायच्या नाही, तुम्ही मोबाईलवर घरच्या घरी फॉर्म कसा भरायचा आहे हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर तुम्ही खाली कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला फॉर्म नक्कीच भरून दाखवेल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जे बाकीचे भरती रिलेटेड व्हिडिओ मी टाकत असतो ते पण तुम्ही बघा, तिथे पण तुम्ही अप्लाय करा. आणि जे एज्युकेशन कंटेंटचे व्हिडिओ आहेत ते पण तुम्ही बघत जा. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमचे जे पण मित्रमैत्रिणी या पदासाठी पात्र असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि या भरती संदर्भात काही अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट करून नक्की विचारा.